नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपली पुढील संकल्पना संकल्पना आहेत यानी तुर्कवाद. तर याआधी आपण जे पहिले प्रकरण आहेत त्यातील लाँग मार्च, साम्यवाद, अटलांटिक सनद, अखिल इस्लामवाद या संकल्पना बघितल्या. तर आज आपण यानी तुर्कवाद ही आपली पाचवी संकल्पना अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो बघा, यानी तुर्कवाद ही जी संकल्पना आहे ही तुर्कस्तानशी निगडीत आहेत. तर बघूया, तुर्कवाद किंवा अखिल तुर्कवाद हा एक देशाच्या प्रती राजकीय सांस्कृतिक विचार प्रक्रिया आहे. म्हणजे हा जो तुर्कवाद आहे तो एका देशाच्या म्हणजे तुर्कस्तान जो देश आहे त्या देशाच्या संबंधित ही संकल्पना आहे आणि त्या देशाची त्या देशातील राजकीय परिस्थिती, सांस्कृतिक परिस्थिती यावर विचार प्रक्रिया करणारा हा विचार आहे. पाश्चात्य धर्तीच्या सुधारणा व आधुनिकीकरणाची प्रक्रिया तुर्कस्तानमध्येही घडून यावी असे तुर्की नागरिकांना वाटत होते. बघा, तुर्कस्तान हा जो देश आहे तो मागासलेला देश होता विसाव्या शतकाच्या सुरुवातीला किंवा त्याच्या आधी. परंतु पाश्चात्य म्हणजे युरोपियन देशांशी जेव्हा तुर्कस्तानचा संबंध आला तेव्हा जे युरोप खंडामध्ये आधुनिकीकरण घडून आलं होतं तशाच प्रकारचं आधुनिकीकरण आपल्या देशाही देशामध्येही घडून यावं असं तुर्कस्थानी नागरिकांना साहजिकच वाटत होतं. म्हणून हा विचार पुढं आला. मग तुर्कस्तानमध्ये आधुनिकीकरण कुठलं, तर राजकीय परिस्थितीमध्ये व सांस्कृतिक परिस्थितीमध्ये आधुनिकीकरण घडून यावं हा असतो विचार. पुढे तुर्क तुर्कवाद ही एक राष्ट्रीय स्तरावरील राजकीय व सांस्कृतिक चळवळ आहेत. पुढे आपण ही संकल्पना अधिक सविस्तर अभ्यासणार आहोत. म्हणून तुर्कवाद उदयाची कारणे. मग तुर्कवाद का उदयास आला, बरोबर की नाही? तुर्कस्तान देशात औद्योगिक प्रगती लवकरात लवकर करण्याची केमाल पाशाची इच्छा होती, परंतु तो पाश्चात्य देशांची आर्थिक व तांत्रिक मदत घेण्यास इच्छुक नव्हता. तुर्कस्तानचा आर्थिक घट घटकांबाबतचा पाश्चात्य देशांचा अनुभव फारसा चांगला नसल्याने त्याने राज्यवाद म्हणजेच तुर्कवाद या धोरणाचा अवलंब केला. या तुर्कवादाच्या उदयाची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. बघा, तुर्कस्तानचं आधुनिकीकरण जर कोणी घडून आणलं तर ते आहेत केमाल पाशाने. आणि केमाल पाशाने जे राज्य केलं तुर्कस्तानमध्ये किंवा आपलं सरकार स्थापन केलं, परंतु हे सरकार त्याने तुर्कस्तानच्या विकासासाठी त्याने सर्वोपरी त्याचा वापर केला. म्हणूनच केमाल पाशाला आपण कल्याणकारी हुकुमशाही किंवा कल्याणकारी हुकुमशाह असेही म्हणतो. बघा, केमाल पाशा हा काय होता? हुकुमशाह. परंतु जगाच्या पाठीवर जर सर्वात चांगला हुकुमशाह जर कोणाला म्हटलं जातं तर केमाल पाशाला म्हटलं जातं, कारण की त्याने आपल्या हुकुमशाहीचा वापर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी केला. तरी पण बघा, केमाल पाशाची इच्छा काय होती की तुर्कस्तानचं औद्योगिकरण घडवून आणायचं, परंतु पाश्चात्य देशांच्या आर्थिक आणि तांत्रिक मदत न घेता त्याला ते करायचं होतं. कारण की बघा, युरोपियन देशांनी काय केलं, त्यांच्या देशामध्ये सर्वप्रथम औद्योगिक क्रांती झाली. औद्योगिक क्रांती झाल्यानंतर त्यांनी गरीब राष्ट्रांमध्ये आपला जो उत्पादित माल होता तो विकण्यास सुरुवात केली आणि हळूहळू त्या गरीब राष्ट्रावरच काय केलं, वर्चस्व प्रस्थापित केलं. आणि वर्चस्व प्रस्थापित करत असताना युरोपियन राष्ट्रांनी साम दाम दंडभेद ही नीती अवलंबली. गरीब देशांना मोठ्या प्रमाणावर कर्ज द्यायचं, त्यांना कर्जबाजारी करायचं आणि कर्ज परतफेड करण्यास ते गरीब राष्ट्र असमर्थ असले की त्या देशावर आपलं प्रशासकीय नियंत्रण प्रस्थापित करायचं आणि आपली वसाहत तिथे स्थापन करायचं. म्हणजे ज्या प्रकारे भारताचं उदाहरण तुम्हाला देता येईल. मग अशा प्रकारची जी आर्थिक आणि तांत्रिक मदत जी युरोपियन राष्ट्र तुर्कस्तानला देऊ पाहत होते, अशी मदत तुर्कस्तानला नको होती, कारण की पाश्चात्यांचा अनुभव मध्यपूर्वेतील देशांना फारसा चांगला नव्हता, कारण की आधी मदत करतात आणि नंतर वसाहत स्थापन करतात. तर बघा, तुर्कवाद उदयाचं कारण आहेत एक, देशाच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने तुर्की समाजाच्या औद्योगिक गरजा ओळखून त्या स्वावलंबनाने पूर्ण करण्यावर राज्यवादामध्ये भर देण्यात आला होता. राज्यवाद म्हणजे काय, तर तुर्कवाद, लक्षात घ्या. या अर्थाने ते एक पूर्ण स्वदेशी धोरण होते. तुर्कवादामध्ये व्यक्तिगत उपक्रमशीलतेचे महत्त्व मान्य करण्यात आले होते, तरी देशाच्या अर्थव्यवस्थेची सर्व सूत्रे सरकारच्या हातीच ठेवण्यावर विशेष भर देण्यात आला होता. जनतेच्या देशाच्या जनतेच्या सर्व गरजा पूर्ण करून जलद औद्योगिकीकरण करणे, देशाची भरभराट करण्याच्या दृष्टीने सरकारास आपल्या नियंत्रणाखाली असलेली अर्थव्यवस्था राबवायची होती. तर बघा, तुर्कवादाचं उदयाचं पहिलं कारण काय, तर देशाचा काय करायचं होता, आर्थिक विकास घडवून आणायचा होता. आणि देशाला जर मागासलेल्या परिस्थितीतून जर बाहेर काढायचं असेल तर साहजिकच देशातील उद्योगधंदे काय आले पाहिजेत, भरभराटीला आले पाहिजेत. परंतु हे उद्योगधंदे भरभराटीला येत असताना त्याचं खाजगीकरण नको, कारण की खाजगीकरण आलं तर भांडवलदारांच्या हातात काय जाते, देशाची सत्ता जाते किंवा भांडवलदार आपल्या देशातील जनतेची काय करतो, पिळवणूक करतो. तर असं होऊ नयेत म्हणून काही उद्योगधंदे जे मूलभूत म्हणतो त्याला आपण, ते उद्योगधंद्यांवर कुणाचं नियंत्रण असावं, सरकारचं नियंत्रण असावं असं केमाल पाशाला वाटत होतं. आणि त्याचबरोबर देशाची आर्थिक प्रगतीही पण झाली पाहिजे असंही त्याला वाटत होतं. तर बघा, दुसरं कारण आहे पहिल्या महायुद्धातील परिस्थिती. पहिल्या महायुद्धाने तुर्की समाजावर ही दूरगामी पहिल्या महायुद्धाने तुर्की समाजावर दूरगामी परिणाम झालेत. जीवन उपयोगी वस्तूंची सर्वत्र टंचाई असल्याने काळाबाजार सुरू झाला. वस्तूंचे भाव वाढत गेलेत. ठराविक उत्पादनाच्या मध्यमवर्गीयांची अतिशय ओढताण झाली. अशातच तुर्की सरकारच्या अकार्यक्षम व गलथान कारभारामुळे सामान्य जनतेच्या दयनीय अवस्थेला पर्यायच उरला नाहीत. अशा परिस्थितीत रोमन साम्राज्यात काही विधायक शक्ती पुढे आल्या. त्यांनी तुर्की राष्ट्रवादी चळवळीची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि लोकांचे कल्याण साधणाऱ्या कल्याणकारी राज्याच्या स्थापनेची मागणी करण्यात आली. तुर्की राष्ट्रवादी शक्तीने तुर्की राष्ट्रवादी शक्तीचे नेतृत्व मुस्तफा केमाल पाशा याच्याकडे आले. तर बघा, ही माहिती तुमच्या समोर स्क्रीनवर तर आहेतच, पण बघा पहिल्या महायुद्धातील परिस्थिती तुर्कस्तानची काय होती, तर तुर्कस्तान हे पहिल्या महायुद्धात जर्मनीच्या बाजूने लढलं आणि साहजिकच जर्मनीचा पराभव झाला. तर तुर्कस्तानचाही पहिल्या महायुद्धात काय झाला होता, पराभव झाला होता. तुर्कस्तानवरही अन्यायकारक तह लादण्यात आले होते. जे त्या राष्ट्रांनी तुर्कस्तानची काय केली होती, पिळवणूक केली होती आणि पराभूत राष्ट्र असल्यामुळे साहजिकच पराभव झाल्याने तुर्कस्तानी नागरिकांवर अनेक अडचणींना त्यांना काय द्यावं लागलं असेल, तोंड द्यावं लागलं असेल. साहजिक म्हणून तुर्कस्तानच्या समाजावर त्याचे दूरगामी परिणाम झाले. जीवन उपयोगी वस्तूंची टंचाई निर्माण झाली. मित्रांनो, युद्ध कसंही असू द्या, युद्धाचे परिणाम हे नेहमी चांगले असतात का, तर नाहीत, वाईटच असतात.
कारण की देशातलं जे युवा आपण ज्यांना म्हणतो ते सीमेवर लढत असतं आणि देशात ज्या जीवनोपयोगी वस्तू असतात त्यांचं उत्पादन साहजिक काय होतं, कमी होतं. कारण की युद्धाच्या रणभूमीवर वेळ जास्त गेलेला असतो आणि दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तूंची साहजिकच काय होणार आहेत, टंचाई निर्माण होणार आहेत. या सर्व अडचणींना पहिल्या महायुद्धात तुर्कस्थानी नागरिकांना तोंड द्यावं लागलं. मग अशा अवस्थेतून तुर्की नागरिकांना बाहेर जर कोण काढणार असेल किंवा कोण काढू शकतं, म्हणून तुर्कस्थानी नागरिकांनी आपल्या देशाचं नेतृत्व हे मुस्तफा केमाल पाशा याच्याकडे दिलं. त्यानंतर तीन आहेत सुधारणावादा वादाला सुधारणावादा वादाला चालना. वादाचा झालाय तर तिथं काय लिहायचं आहे, तिथे सुधारणावादाला चालना. कर्मठपणा आणि स्थितिप्रियता यांना कडवा विरोध हे सुधारणावादाचे प्रमुख सूत्र होते. काय? कर्मठपणा आणि स्थितिप्रियता, जैसे आहे तैसेच ठेवावेत. स्थितिप्रियता, नवीन काही करू नयेत, जुनं मोडू नयेत आणि नवीन काही करू नयेत. या गोष्टीला सुधारणावादा वादाचा विचार करणाऱ्या नागरिकांचा काय होता, विरोध होता. नाही का? आपल्याकडे आहे जसं अंधश्रद्धा आपण म्हणतो, ती परंपरेने काय आली आहे, चालत आलेल्या अंधश्रद्धा समाजात आपल्याला आढळून येतात. मग तो झाला कर्मठपणा आणि स्थितिप्रियता. आम्हाला माहिती आहे, दवाखान्यात गेलो तर व्यक्ती काय होतो, नीट होतो, परंतु तुम्हाला त्याची जाणीव आहे की आपल्याकडे असेही काही लोक आहेत की जे अजूनही वैद्यकीय सुविधांना मानत नाहीत. म्हणून स्थितिप्रियता, जुनं मोडू नयेत, नवं करू नयेत, अशा वृत्तीला सुधारणावादाचा काय होता, विरोध होता. ते मोडून काढावं आणि आधुनिकीकरणाचा काय करावा, स्वीकार करावा. समाज सुधारकांचा उत्साह कालांतराने ओसरतो व वाढत्या वयाबरोबर ते अधिकाधिक जुनाट, मतवादी व कर्मठ बनतात, असे केमाल पाशाचे काय होते, मत होते. बघा, समाजसुधारक पण जे असतात, एक त्यांचा विशिष्ट कालखंड असतो, एका विशिष्ट परंपरांना ते काय करत असतात, विरोध करत असतात. परंतु कालांतराने ते विचार पण त्यांचे काय होतात, जुनाट होत चालतात. त्यातही परिवर्तन घडून यावं असं कोणाला वाटतं, केमाल पाशाला वाटतं. म्हणून तुर्की क्रांतीची आणि क्रांतिकारकांची अशी अवस्था होऊ नयेत आणि तुर्की क्रांतीची प्रक्रिया सतत व अखंड चालू राहावी या हेतूने त्याने सुधारणावादाचा काय केला आहे, पुरस्कार केला आहे. तुर्की राष्ट्र व त्याचा सर्वांगीण विकास यावर केमाल पाशाचा पूर्ण विश्वास होता. त्यासाठी पाश्चात्य धर्तीच्या संस्कृती व संस्कृती व दृष्टिकोन आत्मसात करण्याची गरज असल्याचा युक्तिवाद केमाल पाशाने वारंवार केला. तुर्कस्तानच्या इतिहासातील अतिशय पडत्या व हलाखीच्या काळात केमाल पाशाने तुर्कस्तानचे पुनर्जीवन करून देश देशाला विकासाच्या मार्गावर नेले आणि तुर्की समाजाचा हरवलेला पूर्वीचा जो स्वाभिमान आहे तो त्यांना मिळवून दिला. विद्यार्थी मित्रांनो, मी मगाशी या आधी पण बोललो होतो काय की केमाल पाशा जो आहे तो हुकुमशाह होता आणि जगातला सर्वात लोकप्रिय असा हुकुमशाह की ज्याने आपल्या देशाची स्वतःची जरी हुकुमशाही असली परंतु स्वतःची जी हुकुमशाही आहे ती त्याने पूर्णपणे तुर्कस्तानचं आधुनिकीकरण, तुर्कस्तानचा विकास यासाठी त्याने वापरलं. म्हणून तुर्कस्तानचा पितामहासुद्धा त्याला म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपण आज यानी तुर्कवाद ही संकल्पना अभ्यासली. धन्यवाद.